नमस्कार. संत बाळूमामाच्या मंदिराच्या नावाने भंडारा देऊन वर्गणी किंवा धान्य जमा करणारी भोंदू महाराज व त्यांची टोळी अनेक गावोगावी फिरत आहे. यांच्यापासून सावध रहा. जाहीर सूचना. यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड तसेच महाराष्ट्र अनेक जिल्ह्यामध्ये संत बाळूमामाच्या नावाने वर्गणी किंवा धान्य जमा करणारी अनेक भोंदू महाराज व त्यांची टोळी अनेक गावोगावी फिरत आहे. त्यांच्यापासून सावध राहा. ते भंडारा देऊन लोकांना सांगत आहेत की आम्ही आदमापूरहून आलो आहोत किंवा संत बाळूमामा यांच्या पालखीवरून आलो आहोत, पालखी या भागात आहे, पंगत करायची आहे, असे सांगून लोकांची फसवणूक करून मोठ्या प्रमाणात वर्गणी किंवा धान्य जमा करून व्यवसाय सुरू केला आहे. त्या भोंदू महाराजांची टोळी शहरात गावोगावी फिरत आहे. ते यांच्यापासून सर्वांनी सावध राहून आपली फसवणूक होणार नाही याची काळजी घ्यावी. सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की संत बाळूमामा देवालय आदमापूर यांच्या मंदिराला तसेच संत बाळूमामा पालखीला मदत किंवा सहकार्य जर तुम्हाला करायचे असेल तर त्यांनी प्रत्यक्ष मंदिरावर किंवा पालखीवर जाऊन सहकार्य करावे. असे दारोदारी येणाऱ्याला मुळीच देऊ नये. आपल्या बाळूमामांनी सांगितले, माझं नाव घेऊन तुम्हाला जर कोणी धनधान्य मागत असेल तर तुम्ही जर त्याला दिलं तर माझ्यावर दोष देत बसू नका. माझ्या नावानं दारात आले कोणी मागायला तर त्यांना फक्त पाणी, अन्न, जेवण द्या, बाकी काही देऊ नका. अशा फसव्या लोकांपासून स्वतःला वाचवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपले बाळूमामा भक्त संप्रदाय अशा बंधुबाबापासून वाचू शकेल. सावध राहा, सतर्क राहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी. बोला जय बाळूमामा.